माझ्या मिस्टरांवर जो काही प्राणघातक हल्ला झाला ते आमदार महेंद्र थोरवे यांच्या यें, सांगण्यावरूनच करण्यात आलेलं आहे जेव्हा हल्ला झाला तेव्हा त्या ते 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 लोक विकास भगत जो आरोपी होता तो बोलला का तुम्हाला माहिती आहे का मी कोणाचा माणूस मी आमदाराचा माणूस आहे आणि आता तर तुला आम्ही गाडी सकट पेटवून देऊ अशा धमक्या देखील देण्यात आल्या ते, ते लोकं रॉड घेऊन आले आम्हाला जो काही त्यांनी मारहाण केली आमची गाडी फोडली माझे मिस्टर मारहाण झाली ते मी एकशे बाराला देखील करून मदत तर मिळाली नाही पोलीस स्टेशनला ना देखील आम्हाला कुठल्या प्रकारचं योग्य ते सहकार्य न करता पोलिसांनी उलट आरोपींना वाचवण्यासाठी आमदाराच्या दबावाखाली आमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तो माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेब मला मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की आपण मी आपल्याला पत्र देऊन देखील मला अद्यापही न्याय मिळाला नाही आहे मी उपमुख्यमंत्री यांना देखील पत्रव्यवहार केला मी महिला आयोगाला देखील केला परंतु अद्यापही पोलिसांवर जे काही संबंधित पोलिस अधिकारी आहे तिथे जो काही खोटा गुन्हा दाखल आमच्यावर केलेला आहे तो मागे घेण्यात यावा आणि माझ्या मिस्टरांना या महेंद्र थोरवे आमदार यांनी कुठे गायब केले माझ्या मिस्टरांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे आणि तसेच माझ्या देखील जीवितस धोका निर्माण झालेला आहे माझी एकच विनंती आहे की मला आणि माझ्या मिस्टरांना लवकरात लवकर न्याय मिळून देवा आणि आमच्यावरचा जो खोटा गुन्हा दाखल केला आहे तो ताबडतोब रद्द करा आणि माझ्या मिस्टरनं जे काही पोलीस प्रोटेक्शन दिलेलं होतं कोर्टाने ते पुन्हा देण्यात यावं आणि जे काही संबंधित कोणीही दोषी आहेत पोलीस अधिकारी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि जो आमदार महेंद्र थोरवे आहे याच्यावर देखील कारवाई करण्यात यावी ही विनंती